हा आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहीण आता आम्ही इथनं आता आम्ही इथनं चाललोय बघा.
पाण्याची बाटली बघा. नाही तर इथं इथं ही पाणी
कुठं चाललोय? चाललोय आपल्या घरी भावा बहिणींना.
बहिणीने हाकलून लावलं.
कागद नको फेकू, कचरा बिचरा कचरा त्यात टाकायचा नाही, कागद
हाकून लावला बघा बहिणीनं. आता समजा झालंय बघा भावा बहिणींना कपडे.
बहिणीने त्याला हाकलून लावलाय लाता घालून. भाऊ बहिणीनं बहिणीने लाता घातल्या त्याला, हाकलून लावलाय लाता घालून, म्हणून निघालाय तो.
हे पण आता बसले हा चाललंय माझे मी. ते आता आपल्या आता हिच्या हिच्या आपल्या इथे आता राहायचे भावा बहिणींना.
इच्छा नाही राहिली त्याची इथं राहायची आता.
आता जायचं आपल्या गावाला.
हा.
होय, तुम्ही रस्ता माहिती का पण तुला आल्या हं?
मला वय मला वय अगं मी कुठं नाही कसा बी निघेन.
नाही कुठं बी कसं नको निघू, आम्ही आहे बरोबर तुझ्या बरोबरच नाही.
हा
रस्ता माहिती का?
माझी खूप माझी मी ह्याला टाकून जाईल ॲड्रेस.
घेतो का ऍड्रेस टाकाय?
हो लोकेशन आहे लोकेशन.
लय हुशार आहे मग. लोकेशन का हुशार आहे मग.
मग लय हुशार आहे.
एवढे हुशार जर तुझ्या रिअल लाईफ मध्ये दाखवलं तर लय पुढे जाशील का.
हम्म बघा आता विषय आहे का.
विषय का विषय गंभीर आहे पण तुझा.
आता हे जिम जिमच बंद नाही का अजिबात दुखून देणार आहे.
पाऊस लय येतोय भावा बहिणींनो आणि टाड्या घालतोय या.
ते काही बरफ कसा पडतो सारखाच रिमझिम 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 हवार.
तिकडे चाललंय बा. आका आका बी चालली तिथे तिच्या गावाला. आलं आता आयला इथे ठेवायचे भावा बहिणींना आणि जायचं आपल्याला.
पंचम आलाय पंचम.
पंचमी आली ना भावा बहिणींनो.
बाहेर वाटते साडी पण.
नागपंचमी आली या. पण मेहंदी काढली मी.
यम काढला दिला.
काढलं मिसळाचा काढलाय मिसळाचा.
श्रावण महिना चालू झाला, करू चालू.
करा.
काय चालू करायचं?
हम्म?
काय
नाचायला.
असं आहे.
डान्स डान्स करायचा पहिला.
असं जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, जिंदगी है ठोकरों पे मार दो, मौत अंत से नहीं तो मौत से भी क्यों डरे, तो जाके आसमान में दहाड़ दो.
कोई वश या जिंदगी है ठोकरों पे मार दो, मौत है है सही तो क्यों डरते डरे हम आसमान में दहाड़ दो. आरंभ है पारस बोले
आरंभ है प्रचंड बोले मस्तकों की झुंड.
तर येऊ जाऊन तिकडून आता.
ए चमचा आणखी पुरी चमचा नाही.
या या ना.
हा.
भाऊ बनवतो का तिकडे खाते चहा बिस्किट ते तर आपलं ब दाखलं जायचं तिकडं कुठं बी आपलं म्हणजे ह्यांचं चाललं बी तर कर्म नाही काय ते पण आता तिकडे गेलं बस
बजेटमध्ये असतं तर नाही का तुला काय घे म्हणजे ही हा.
तिकडे आका बसली चहा पिते या.
याच्या पहिला भावा बहिणीनं
आता आपल्या आजोबा बरं बघ वाटत नाही. उलट बाजू त्याच्या उलट होत भावा बहिणींना.
देवखोळ्याला घेऊन जातो नाही तर मी
हम्म. जा आणि असलं तर ये घेऊन.
काय भजी मध्ये बसतो.
नाही, उद्या या, उद्या, उद्या जा, उद्या.
आज आमुषा आहे, काय नका करते करू.
उद्या जा, सोमवारचं पहिल्या श्रावणातला पहिला सोमवार.
ना मग काय, हर हर महादेव,
मला तीस रुपये
जायचं.
जय श्री महाकाल. होय.
जय भोलेनाथ.
जय शंभू.
मेरा भोला है भंडारी करता नंदी की स- ध्यानात राहत नाही.
तर उद्या आपण श्रावण महिना चालू आहे भावान बहिण. हा?
रोज मला सकाळचं सा एक रेकॉर्डिंग करून ठेवावं लागल. आज सोमवार है, शिवशंकर का वार है.
हा. तुझ्या जरा ध्यानात नाही राहिलं तर भोलानाथाचाही येतो. काय त्याला म्हणते ते?
वन
भोलेनाथाचा हार दर श्रावण महिन्यामध्ये निघतो.
हा निघतो, पण अं, नवऱ्याला आहे ना उपासामुळे लय ध्यान करून
नागराज होय.
देणार राहत नाही ना माझ्या.
द्यावं लागत. नाही तर नवरा माझा सकाळच्या पारी बिस्किट खाऊन म्हणतो मला उपास आला.
उपास आहे का? उपास आहे तर.
अं, शाबूस तांदूळ भिजाय नाही.
बिस्किट खावा काय वडापाव वडापाव.
वडापाव खाऊन.
उपास आहे.
वडापाव तर झालंच झालं, पण सकाळच्या पारी उठून अं, चहा बिस्किट खाईन आणि म्हणाल शाबूस तांदूळ भिजाय टाक, माझा उपास आहे.
हा, उपास आहे माझा.
काय आहे दाजी तसली परिस्थिती.
माझं पण असं श्रावण महिन्यातलं सोमवार.
एखादा
तर उद्याच्याला आपण दाजी सोमवार उपास धरणार आहे.
हो, महिनाभर उपास धरावा.
ती डायरेक्ट होईल म्हणजे.
म्हणजे ध्यानात राहील
डायरेक्ट महिनाभर.
हा ती आहे बघा.
तुमच्या, रोज उपाशी राहायचं म्हणलं.
मग ती हा संध्याकाळी ती संध्याकाळचा उपास सोडावा लागतो
श्रावणी
हा.
श्रावणी.
पहिलं धरायचं की झाली.
बिगर चपलीचा.
पण त्याला हा बिगर चपलीचं त्याला मग तर मग काय आहे माहिती का, कामाला जायचं म्हणलं ते
चपल्या पळायला लागते त्या.
नका धरू, राहू द्या.
आपल्याला
बोलायचं नसतं उपास.
काय नाही सब उपास अं, हा ती बारा मध्ये तेवढं धरलं होतं ना.
महिनाभर उपास सोडायचं.
ते काय तुमच्या सांगूच्या बाजारात
सांगायचं.
तेव्हा श्रावण महिना चालू होता म्हणजे.
हम्म हम्म ते माणसाच्या डोळ्या डोळ्यात खटाकत.